जय मल्हार, जय भारत, जय महाराष्ट्र. धनगर समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या आजच्या कार्यक्रमाचा विषय जो आहे तो आहे जतविषयक. पडळकरांचं जतला गणित बसलंय का का फसलंय, काय नेमका अंदाज आहे जतमधला? हा अंदाज अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर माध्यमातला सर्वे असेल किंवा तिथे ज्या पद्धतीचं वातावरण होतं मागच्या काही दिवसांमध्ये, पहिल्या टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात, या सर्व बाबी ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडीच्या अनुषंगानं आपण जतचा अंदाज जो आहे तो अंदाज बांधतोय, नेमकी कशी समीकरणं राहणार आहेत. हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. जतबाबत तुम्हाला काय वाटतंय? गोपीचंद पडळकर जतमध्ये मैदान मारतील का, का गणित त्यांचं बिघडलंय? नेमकं काय घडलंय जतमध्ये, तुम्हाला काय वाटतं ते कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर गोपीचंद पडळकर यांचा खरं तसं बघायला गेलं तर मतदारसंघ जो आहे तो आटपाडी खानापूर आहे, जिथं त्यांनी बरीच कामे केली होती. त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर जे आहेत जिल्हा परिषदचे त्या ठिकाणी सभापती राहिलेले आहेत. त्या माध्यमातून असतील आपला गट जो आहे तो आटपाडी खानापूरमध्ये त्यांनी बांधलेला आहे. स्वतः पडळकर यांनी आटपाडी खानापूरमध्ये निवडणुका लढवलेल्या होत्या, दोन निवडणुका त्यांनी त्या ठिकाणी लढवलेल्या आहेत आणि त्यांना अगदी चांगली मतं दुसऱ्या निवडणुकीमध्ये मिळाली होती. परंतु आपण बघितलं असेल भाजपसोबत गेल्यानंतर त्यांना लढायला आपला मतदारसंघ भाजपच्या ज्या धोरणांनी बदलायला लावला. तो पहिला मतदारसंघ म्हणजे बारामतीमध्ये अजित पवारांच्या विरोधामध्ये त्यांना लढायला लावलं, तिथे त्यांचा पराभव झाला. खरं तर मतदारसंघ जो आहे आटपाडी खानापूर हा पडळकर यांच्यासाठी एकदम सोयीचा मतदारसंघ होता आणि सध्याच्या कालावधीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं तिथं आपले कामकाज केलेलं आहे ते पाहता त्या मतदारसंघामध्ये सहजरित्या पडळकर जे आहेत हे आमदार झाले असते. परंतु अचानक पक्षाच्या निर्णयामुळं पक्षीय संघटनेनं त्यांना एक जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी जी आहे ती सांगितलं होतं की तुम्ही जतला जाऊन जतला काम करा. जतमध्ये मागच्या दोन तीन वर्षापासून दोन वर्षापासून त्यांना काम करण्यासाठीची जबाबदारी दिली. जत हा तसं बघायला गेला तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. ज्यावेळी आरक्षित मतदारसंघ होता तो सातत्याने सुरेश खाडे असतील हे त्या मतदारसंघामध्ये निवडून येत होते. बेस वोटर जो आहे जतमध्ये आपण जर पाहिला असेल, शेजारी कर्नाटक राज्य आहे, कर्नाटकमध्ये लिंगायत समाज जसा भारतीय जनता पार्टीचा बेस आहे तसंच या ठिकाणी जतमध्ये देखील धनगर, लिंगायत, मराठा अशा मतांची जी काही समीकरणं आहेत त्यापैकी लिंगायत हा मतदार हा कायम जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा बेस वोटर राहिलेला आहे. एक बेस वोट आहे भारतीय जनता पार्टीचं आणि त्याच्यामुळं पार्टीनं तिथल्या समीकरणांचा विचार करून मागच्या वेळी जे आमदार होते विक्रम सावंत हे काँग्रेसचे आमदार, विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये यांना गोपीचंद पडळकरांना मैदानात उतरवण्याचं ठरवलं. दुसऱ्या बाजूला लिंगायत समाजाचे असलेले तमन रविगौडा पाटील जे आहेत यांनी उमेदवारीची मागणी केली होती, परंतु पक्षाने गोपीचंद पडळकर यांच्यावरती विश्वास ठेवून सर्व प्रकारे त्यांना रसद पुरवण्याचं काम, मदत करण्याचं काम ते झालेलं आहे. मग नेमकी शेवटच्या टप्प्यामध्ये काही समीकरणं घडली, काय बिघडली का, ज्या पद्धतीनं आपण बघितलं असेल काँग्रेसकडनं दावे केले जात आहेत, जे मतदान झालेलं आहे त्यापैकी लिंगायत समाजाचं मतदान जे आहे यामधलं जवळपास पन्नास टक्के भाजपसोबत, पन्नास साठ टक्के भाजपसोबत राहील. धनगर समाजाच्या झालेल्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान जे आहे, सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंतचं मतदान जे आहे ते पडळकरांच्या सोबत राहू शकतं. बाकीचं मतदान जे आहे ते रविगौडा असतील किंवा विक्रम सावंत यांच्या पाठीमागे मग मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणावरचं मतदान जे असेल ते विक्रम सावंत यांच्यासोबत मुस्लिम मतदान आणि काही प्रमाणामध्ये दलित मतदार जे आहेत आणि अन्य हे जर आपण बघायला गेलं काही ओबीसी मतदार जे आहेत ते देखील पडळकर यांच्यासोबत आहेत. आणि त्याच्यामुळं झालेलं मतदान जे आहे त्या झालेल्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये असं बोललं जाते, स्थानिक मतदार जे आहेत ते बोलत आहेत, लढत आहे ही घासून होणार आहे आणि यामध्ये फार मोठ्या फरकाने नव्हे, एक पाच दहा पंधरा हजाराच्या दरम्यानच्या लीड येणारा जो तिथला उमेदवार आहे तो या फरकानेच निवडून येईल असे अंदाज वर्तवले जात आहेत. जरी आपण बघितलं असेल माध्यमांच्या एक्झिट पोलमध्ये विक्रम सावंत यांना पसंती दिली जात असली, अमाप पैसा त्या ठिकाणी वाटल्याची चर्चा आहे, मतदारांना मोठ्या प्रमाणावरती खरेदी करण्याचा प्रयत्न झाल्याची देखील चर्चा आहे. पण मग या परिस्थितीमध्ये मध्ये खरोखरच पडळकरांचं गणित इथं बसलंय का फसलंय हा जो आपला आज मुद्दा आहे यामध्ये सांगायचं झालं तर स्पर्धात्मक लढाई झालेली आहे दोघांच्यामध्ये. जर भारतीय जनता पार्टीची टीम हे रविगौडा आहेत यांना शांत करण्यामध्ये यशस्वी झाले असती तर पडळकरांच्या दृष्टीनं हा एक वन साईड विजय झाला असता. मोठ्या प्रमाणावरती मतदान जे आहे ते पडळकरांच्या बाजूने झालं असतं. परंतु दुर्दैवानं जर बघितलं तर अपक्षांना पार्टी शांत करू शकले नाहीत. अगदी चंद्रकांत पाटील हे देखील प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्याही बोलण्याला यश आलं नाही. त्या मतदारसंघाची परिस्थिती मागच्या वेळी ज्यावेळी आपण ब अपक्ष आहेत, विलास जगताप ज्यावेळी विधानसभेचे उमेदवार होते, जिंकले, त्यावेळी अपक्ष उमेदवार डॉक्टर कराळे म्हणून होते मागच्या विधानसभेला, जे लिंगायत समाजातून येतात, त्यांना देखील चांगलं मतदान घेतलं होतं. जवळपास तीस हजार मतदान जे आहे ते कराळे यांनी घेतलं होतं. आणि आताही बोललं जाते की रविगौडा पाटील जे आहेत, तमन रविगौडा पाटील यांना देखील वीस ते तीस हजाराच्या दरम्यानचं मतदान होऊ शकतं, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त मतदान होऊ शकतं. या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं ऐंशी नव्वद हजाराच्या आसपास, नव्वद हजाराच्या आसपास मतदान आहे. लिंगायत समाजाचं देखील जवळपास ऐंशी हजाराच्या आसपास मतदान आहे. यामध्ये पडळकरांना झालेल्या धनगर मतदानाच्या सत्तर टक्के जरी मतदान झालं तरी ती आकडेवारी जी आहे ही साधारणपणे एक साठ पासष्ट हजाराच्या आसपास जाते. साठ हजाराच्या आसपास धनगर समाजाचं मतदान, लिंगायत समाजाचं एक साधारण पंचवीस ते तीस हजार मतदान, असं एक ऐंशी पंच्याऐंशी हजार मतदान जे आहे ते या दोन्ही समाजाचं मिळून होऊ शकतं. आणि बाकी इतर घटक जे आहेत ओबीसी, मायक्रो ओबीसी यांचं मिळून, म्हणजे त्याच्यामध्ये माळी असतील, रामोशे असतील, अजून बरेच घटक आहेत, या घटकांचं मतदान हे देखील एक वीस एक हजाराच्या आसपास मतदान जाऊ शकतं. त्याच्यामुळे गोपीचंद पडळकर जे आहेत यांना साधारणपणे एक लाख पाच हजार ते एक लाख पंधरा हजारापर्यंत मतदान होऊ शकतं असा एक अंदाज आहे. विक्रम सावंत जे आहेत हे देखील एक सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या आसपास जाऊ शकतात, ऐंशी हजारापर्यंत पोहोचू शकतात. रवी गौडा जे आहेत त्यांना एक वीस पंचवीस हजार, साधारणपणे एक दहा ते पंधरा हजारच्या मताच्या फरकाने, पाच दहा पंधरा हजार मताच्या फरकाने पडळकर लागू शकतात असा एक माझा वैयक्तिक अंदाज आहे. जरी माध्यमांनी सर्वेमध्ये सांगितलं असलं की विक्रम सावंत जे आहेत ह्यांची सीट जी आहे ती सेफ झोनमध्ये आहे. विक्रम सावंत जे विश्वजित कदम यांचे नातेवाईक आहेत आणि त्यांना बरीच मोठी रसद जी आहे ती पुरवली गेली. भारतीय जनता पार्टीने देखील पडळकरांच्या दिमतीला मोठी रसद पुरवली, परंतु मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालं, ज्या पद्धतीचा प्रचार दोन्ही पार्टीकडनं झाला, यामध्ये स्थानिक काही कार्यकर्ते जे आहेत, भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा संघाचे कार्यकर्ते दुखावल्याबद्दल बऱ्याच चर्चा झाल्या आणि त्याच्यामुळं पडळकरांना आटपाडी खानापूरमधनं काही रसद जी आहे मनुष्यबळाची, ती जास्तीची रसद तिकडे न्यावी लागली. बऱ्याच वेळा आपण बघितलं या अडथळे निर्माण करण्यामध्ये रविगौडा पाटील यांनी देखील महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, गाड्या आडव्याचा आडव्या घालण्याचा प्रयत्न केला. अशा घडामोडी त्या मतदारसंघामध्ये घडल्या आणि मग याच्यामुळं प्रचारामध्ये देखील पडळकरांना अडथळ्यांना तोंड द्यावं लागलं. एक संघर्षमय लढत या मतदारसंघामध्ये होताना दिसते. पारडं म्हणजे तशी फिफ्टी फिफ्टी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. थोडंफार जरी मतदान इकडे तिकडे कळलं तरी निर्णय वेगळा लागू शकतो, अशी देखील परिस्थिती जतमध्ये आजच्या मितीला आहे असं अनेकांचं मत आहे. अनेकांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की काँग्रेसचे विक्रम सावंत जे आहेत त्यांचा पाच दहा हजार फरकाने विजय होऊ शकतो. आम्ही देखील एक पोल घेतला होता, त्या पोलमध्ये त्या सर्वेमध्ये पडळकर जे आहेत ते पाच दहा हजार पंधरा हजारच्या फरकाने विजयी होताना आमच्या पोलमध्ये दिसत आहेत. म्हणून आम्ही ग्रासरूट लेवलला अनेकांशी संपर्क केला, अनेक कार्यकर्त्यांशी तिथला संपर्क केला. मतविभाजन नेमकं कोणाचं झालंय, कोणाच्या मतांमध्ये फूट पडलेली आहे, कोणाची मतं खेचण्यामध्ये कोण यशस्वी झालेलं आहे ते उद्या सग आपल्याला कळणारच आहे. परंतु एक अंदाज म्हणून आम्हाला जे चित्र स्पष्ट होतंय, चित्र दिसतंय, यामध्ये जी एकतर्फी निवडणूक वाटली असती रविगौडा पाटील जर पडळकरांच्या पाठीमागे असते, किंवा असंही झालं असू शकतं रविगौडा पाटील यांना विक्रम सावंत यांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारची रसद मिळाली असू शकते आणि मतविभाजनातून पडळकरांना अडथळा निर्माण व्हावा अशा पद्धतीचा एक विचार हा त्यामागे असू शकतो आणि म्हणून अपक्षाने माघार घेतली नाही. अनेकांचं मतमतांतर आहेत. आमचं मत आपण बघितलं असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील सर्वे घेतलाय, आपल्या <clears throat> प्रेक्षकांना काय वाटतंय ते देखील आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. रवींद्र बुरुंगले म्हणतात जतमध्ये फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकर, तर तानाजी पवार जे आहेत ते म्हणतात मराठा उमेदवार येणार. अजून बऱ्याच जणांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. क्षमा काळे म्हणतात चॉकलेट दिली पार्टीने पडळकरांना. विठ्ठल पुजारी बोलतायत की गोपीचंद पडळकर जे आहेत जायंट किलर ठरतील आणि पंधराशेचं लीडनं जाडर बबलाट बबलात गट जो आहे तिथे पंधराशे लीड मिळू शकतो. तुम्हालाही काय वाटतंय?
आपल्याला काय वाटते, तुम्हाला काय वाटते की कोण तिथं निवडून येऊ शकतं हे देखील कळवा. परंतु माझा वैयक्तिक अंदाज जो आहे, मला वाटते जरी पडळकरांना ही लढाई हार्ड गेली असली, जरी त्यांना अनेक स्थानिकांचा जो आहे स्थानिक पक्षातल्या लोकांचा त्रास झाला असला किंवा स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांना असहकार्य केलं असलं तरी नंतरच्या टप्प्यामध्ये गोपीचंद पडळकर जे आहेत यांना आटपाडीची रसद जी आहे मनुष्यबळाची, प्रचार प्रसारासाठी म्हणा, सभांचं आयोजन करणं, पॅम्पलेट पोहोचवणं, लोकांच्यापर्यंत पोहोचणं, कोपरा बैठका आयोजित करणं, या सगळ्यासाठी इकडची रसद जी आहे ती मिळालेली आहे. आणि मग दोन्ही ठिकाणी प्रभाव असणारे पडळकर, जतमध्येही प्रभाव आहे त्यांचा आणि आटपाडी खानापूरमध्ये. खरं तर आटपाडी खानापूरचा आमदार कोण होणार याच्यावरती देखील त्यांचा प्रभाव आहे आणि जतमध्ये स्वतः ते निवडणुकीच्या मैदानामध्ये होते आणि त्याच्यामुळं इथली लढाई जेवढी आपण वरवर सगळेजण बघतोय की ती एकदम वन साईड वाटते, कारण की आपण त्यांना बऱ्याच लोकांना वाटतं की ते निवडून आले पाहिजे आणि त्याच्यामुळं आपण त्यांच्याकडे पाहतोय की ते तिथे वन साईड निवडून येतील, पण तसं काहीसं चित्र दिसत नाही. यामध्ये फरक जो आहे दोघांमधला, हा फरक शेवटच्या क्षणी अगदी आदल्या रात्रीपर्यंत प्रचंड मोठ्या घडामोडी त्या मतदारसंघामध्ये घडल्या. आपले अनेक बांधव त्यांना भेटले, त्यांच्याशी संवाद झाला. तर इथे जे चित्र होतं, इथे ज्याने शेवटच्या क्षणी यंत्रणा कामाला लावल्या, मतदारांना बाहेर काढलं, मतदान करून घेतलं, काही किस्से पण आहेत तिथे. धनगर बांधवांना भंडाऱ्याच्या शपथा विरोधी उमेदवारांनी दिल्याबाबतीत देखील ऐकायला भेटलं. ऊसतोड कामगारांना देखील आर्थिक रसद देऊन महालक्ष्मी दर्शन करून विरोधी उमेदवारांनी त्यांना तोडण्याचा प्रयत्न केला. ते देखील जे विरोधी आमदार होते विक्रम सावंत यांनी केलेले काही पराक्रम जे आहेत ते पराक्रमाचे किस्से देखील बाहेर पडतायत. परंतु त्याही माध्यमातनं असे ऊसतोड मजूर असतील, कामगार असतील, त्यांना आपल्या तंबूत खेचण्याचा प्रयत्न पडळकरांच्या कार्यकर्त्यांकडनं झाला, पडळकरांच्या या मोहिमेचे कामकाज बघणाऱ्यांनी झाला, सोशल मीडियामध्ये देखील वॉर मोठ्या प्रमाणात चाललं गेलं आणि याच्यामध्ये देखील आपण बघितलं असेल तोडीस तोड दोन्हीकडनंही उत्तरं दिली गेली, दोन्हीकडनंही तुंबळ लढाई जी आहे सोशल मीडियाच्या मैदानात देखील झाली, प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानामध्ये दिली झाली आणि यामध्ये जयंत पाटलांचा रोल देखील तितकाच महत्त्वाचा राहिला, विश्वजित कदमांचा जो जो रोल आहे तो देखील महत्त्वाचा राहिला. पार्टीने देखील, भारतीय जनता पार्टीने पडळकरांना सहाय्य केलं असलं तरी तिकडे विरोधी उमेदवारांना जे आहेत आणि अपक्ष कदाचित जयंत पाटलांच्या संकल्पनेतून अपक्ष उभे राहिले असावेत असा देखील एक कयास बांधला जातोय की ज्यामुळे लिंगायत मतांमध्ये फूट व्हावी, जो बेस वोटर आहे बी जे पीचा आणि जो बेस वोटर असेल तर बी जे पीचा उमेदवार हमखास जिंकतो असं एक तिथलं आडाखे आहे. ज्या ज्यावेळी तिथे अपक्ष लिंगायत समाजाचा उभा राहतो त्यावेळी भाजपचा उमेदवार जो आहे तो पडतो, असं एक काहीसं समीकरण त्या भागामध्ये राहिलेलं आहे. नेमकं आता यावेळी देखील अपक्ष उभा आहे, काय समीकरण जुळतंय, उद्या कोणाच्या बाजूनं मतदारांनी आपला कौल दिलेला आहे ते आपल्याला <clears throat> उद्या निश्चितच कळेल. परंतु पडळकरांच्या बाबतीमध्ये त्यांचे चाहते आहेत, त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्यांचे मतदार आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना वाटते की पडळकर जे आहेत साधारणपणे पाच ते पंधरा हजाराच्या फरकाने निवडून येतील. तर विरोधी उमेदवार विक्रम सावंत जे आहेत जे स्वतः दावा वीस ते पंचवीस हजार मतांनी निवडून येण्याचा दावा करतात आणि माध्यमांच्या एक्झिट पोलमध्ये देखील त्यांनाच पसंती दिलेली आपल्याला दिसून येते. यावेळी आमचा देखील एक कयास आहे, आमच्या सर्वेमध्ये चॅनलच्या सर्वेमध्ये देखील पडळकरांना फार चांगल्या पद्धतीचा सपोर्ट जो आहे तो मिळाला असल्या कारणानं पडळकरांना देखील बेनिफिट होईल. परंतु नेमकी मुस्लिम मतं जे आहेत किंवा दलित मतं हे कोणाबरोबर राहिलेले आहेत त्याच्यावरती सर्व मदार अवलंबून असणार आहे आणि ते ज्याला जम समीकरण त्यांना गणित हाताळायला जमलंय तोच उद्या जतचा आमदार होणार आहे. निश्चितपणे सर्वांना शुभेच्छा देत असताना आम आम्हाला देखील जत तालुक्यामध्ये पडळकर जे आहेत हे आमदार होतील अशा पद्धतीची अपेक्षा आहे. तुम्हाला पण काय वाटतं ते कमेंट करून कळवा. लाईव्ह सेक्शनमध्ये वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत, व्हिडिओमध्ये आपले वेगवेगळे व्हिडिओ आहेत. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. उद्या कोणाचं सरकार येऊ शकतं याबाबत देखील तुमचे काय आडाखे अंदाज असतील तर ते देखील कमेंट करून आमच्यापर्यंत कळवा, कारण की ही तुंबळ लढाई आहे. महायुती महाविकास आघाडीमध्ये आजच्या तारखेपर्यंत झालेली लढाई आहे. उद्या कदाचित समीकरणं बदलू शकतात. उद्या महायुती महाविकास आघाडीमधले कुठले पक्ष कोणावर जाऊ शकतील तिथल्या स्था परिस्थितीनुसार हेही आज सांगता येत नाही. छोट्या मोठ्या पक्षांना अपक्षांना देखील उद्या फार महत्त्व येऊ शकतं. जरी आज महायुती लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आघाडीवर असली तरी मताच्या विजयातलं अंतर जे आहे उमेदवारांना ते पाचशे हजार दोन हजार पाच हजार अशी संख्या बरीच असल्यामुळं नेमके आखाडे जे बांधता येत नाहीत, नेमकं कोणालाही ठामपणे सांगता येत नाही. म्हणून आपण एक सर्वे घेतला होता, आपण देखील सांगितलेलं आहे की महायुती जी आहे महायुती साधारणपणे एकशे वीस एकशे पंचवीसपर्यंत राहू शकते, महाविकास आघाडी एकशे पंचवीस ते एकशे पस्तीसपर्यंत राहू शकते आणि जे अपक्ष आहेत अपक्ष पंचवीस तीस राहू शकतात. असे मोठ्या संख्येनं अपक्ष छोट्या मोठ्या पक्षाचे उमेदवार निवडून येऊ शकतात असा देखील अंदाज आम्ही बांधलेला आहे. नेमकं काय घडतंय ते उद्या आपल्याला सांगता येईल. परंतु आपल्या उमेदवारांपैकी यामध्ये निश्चितपणे विजयाच्या मार्गावरती असलेले सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख आहेत, त्यानंतर माळशिरसचे उत्तमराव जानकर आहेत, करमाळ्याचे नारायण आबा पाटील आहेत, इंदापूरला दत्तामामा भरणे असतील, त्याच्यानंतर अनिल अण्णा गोटे असतील, हे चार पाच, त्यानंतर गणेश हाके सर असतील, माजलगावचे निर्मल तात्या असतील, ज्ञानेश्वर भाऊ सुलताने अकोल्यामधनं असतील, गोपीचंद पडळकर जतमधने असतील, असे बरेच उमेदवार जवळपास सात आठ पेक्षा जास्त उमेदवार जे आहेत यावेळी निवडून येऊ शकतात. अनेक जण म्हणतायत की महादेव महादेव ढवळे म्हणतायत पडळकर चाळीस हजार लीडने निवडून येणार आहेत. निश्चितपणे तुमच्या म्हणण्याला आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. तुम्ही म्हणताय तसं होऊ अशी अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करू. तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला, माझं मत हे मला कळवा आणि विजयासाठी पडळकरांना आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देऊया. पुन्हा भेटणार आहोत वेगळ्या विषयासह संध्याकाळी. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं ते लाईक करायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.